गोंदिया जिल्ह्यात गेल्या 3 महिन्यांपासून धान खरेदीला सुरुवात झाली असून अनेक शेतकऱ्यांनी आपले धान शासकीय आधारभूत केंद्रावर विकलेत. परंतु धान खरेदी होऊन अद्याप 3 महिने लोटले असले तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून येणारी धान विक्रीची रक्कम अद्यापही मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडलाय. गोंदिया जिल्ह्यात हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारच्या सुमारास जोरदार वादळी वारा सुरू झाला आणि अनेक ठिकाणी पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणची झाडे पडलेली असून विद्युत पुरवठा अनेक ठिकाणी खंडित करण्यात आलेला असून त्याचा मोठ्या प्रमाणावर फटका गोंदिया जिल्ह्यात दिसून येतोय. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी विधानसभा हा नक्षल प्रभावित विधानसभा म्हणून ओळखला जातो. आजही या भागामध्ये अनेक रस्त्याचे बांधकाम झालेले नाही, अनेक रोड रस्ते हे नादुरुस्त आहेत. अशातच देवरी येथील डौकी ते पुराळा आणि चिचकर ते सुंदरी फाटा हा मार्ग गेल्या 5 वर्षापासून प्रलंबित आहे. पूर्वी जे आमदार होते सहसराम कोरोटे यांनी विधानसभेमध्ये कोणतीही रोड रस्त्याचे बांधकाम केलेले नाही असा आरोप आमदार संजय पुराम यांनी केला आहे. आमच्या विरोधात लढणाऱ्यांना महायुतीत घेऊ नये असे ठरले असताना देखील आज नेते अजित पवारांकडे जात आहेत. मात्र हेच नेते आधी आमच्याकडे येण्यासाठी उत्सुक होते असा गौप्यस्फोट आज मंत्री गिरीश महाजन यांनी केलाय. स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे धडक कारवाई करत पंढरपूर येथील 2 संशयितांना गावठी कट्टा आणि जिवंत काडतुसासह धुळ्यात अटक करण्यात आली आहे. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेत दोघांना ताब्यात घेतलंय. नंदुरबार जिल्ह्याचे तापमान 40 ते 44 डिग्री सेल्सिअस एवढ्या प्रमाणात असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात उष्णतेचे प्रमाण वाढलंय. त्यामुळे जिल्हा परिषदेचे आरोग्य यंत्रणा सतर्क झाले असून उष्माघातपासून कोणाला नुकसान होऊ नये यासाठी 36 प्राथमिक आरोग्य केंद्र व 290 उपकेंद्र उभारण्यात आलेत. कोल्हापुरातील जुना राजवाडा येथील पोलिसांनी 72 हरवलेले मोबाईल हँडसेट शोधून मूळ मालकांना एक सुखद धक्काच दिलाय. जुना राजवाडा येथील ठाण्याच्या हद्दीतून 2024 ते 2025 या काळात गणेशोत्सव, नवरात्री आणि इतर सण उत्सवातील मिरवणुकीत गर्दीच्या वेळी हरवलेले विविध कंपन्यांचे अँड्रॉइड मोबाईल पोलिसांनी शोधून काढलेत. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्ववितरण व नवीन अध्यक्ष ऊर्जा केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर यांच्या हस्ते केंद्रीय मंत्री यांचा शाल आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलाय. चोपडा तालुक्यातील तावसे बुद्रुक या गावात शेतात महाराष्ट्रासह देशात बंदी असलेले कुठलेही परवाना नसलेले कापसाचे बियाणे असल्याची गोपनीय माहिती नाशिक येथील कृषी विभागाच्या पथकाला मिळाल्याने त्यांनी तावसे बुद्रुक येथे जाऊन शेतात आंब्याच्या पेरूच्या झाडांमध्ये लपवलेल्या अवस्थेत 17 गोणीमध्ये 850 पाकिटं मिळून आलेत. त्याची किंमत 12,75,000 रुपये एवढी आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर जनसत्याग्रह संघटनेने आज संध्याकाळीच्या सुमारास बस स्टँड चौकात दहशतवादाचा पुतळा जाळत जोरदार निदर्शने केली आहेत. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख फारुख अब्दुल्ला यांनी पहलगाममधील दहशतवाद्यांना राक्षस असे संबोधलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी दहशतवाद्यांविरोधात जो कोणताही कठोर निर्णय घेतील त्याला आपण पाठिंबा देऊ असे त्यांनी स्पष्ट केलंय. कल्याण रेल्वे स्थानकाच्या काही पावलांवर असलेल्या ज्वेलर्स दुकानात एका बुरखाधारी महिलेने बोलण्यात गुंतवून सोन्याचे दागिने चोरल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या महिलेने दागिने पाहताना तिने हातचलाखी करत खोटी अंगठी ठेवत 60,000ची खरी सोन्याची अंगठी लंपास केली असून तिच्या हातचलाखीने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर नगर परिषदेला आज सकाळी आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीत नगर परिषद मधील महत्त्वाचे असलेले रेकॉर्ड जळून खाक झालेत, तर रेकॉर्ड्स रूममध्ये महत्त्वाची कागदपत्रे होती, मात्र आगीत संपूर्ण कागदपत्रे देखील जळून खाक झाली आहेत. युवा चित्रकार श्रेयस सर्वेकर यांनी आपल्या कलेतून निर्जीव दगडांना अक्षरशः जिवंत केलंय. कुडाळ तालुक्यातील तेंडोली खरावतेवाडी येथील श्रेयस मेघश्याम सर्वेकर या युवा कलाकाराने आपली कला निसर्गातील निर्जीव दगडांवर साकारली आहे. दगडांमध्ये त्याने प्राण्यांचे आकार शोधून तशी हुबेहूब चित्रे रेखाटली आहेत. पेट्रोल पंपावर थांबलेली स्कॉर्पिओ गाडी संपूर्ण जळून खाक, मात्र कोणतीही अग्निशमक दलाची यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली नाही. स्कॉर्पिओला लागलेली भीषण आग ही पेट्रोल पंप परिसरातच असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. स्कॉर्पिओला नेमकी आग कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्ट आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन श्रेणी निवृत्त वेतन व इतर मागण्या तसेच ग्रामपंचायत स्तरावरील प्रलंबित मागण्या संदर्भात जिल्हा परिषदेवर आंदोलन पुकारले गेले. शासनाने मागण्यांच्या तातडीने दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. आज प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त अकोल्यात होते, तर जिल्हाधिकारी कार्यालयावर समारोप ठिकाणी बच्चू कडूंनी ठाकरे गटाच्या या मोर्चाच्या व्यासपीठावर हजेरी लावत सरकारवर जोरदार टीका केली आहे. केंद्रीय मंत्री CR Patil यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जलसंधारण महाराष्ट्र राज्य, राज्यसभा खासदार धनंजय महाडिक आदी उपस्थित होते. महाराष्ट्रात जन्मपत्रक घोटाळा झालेला आहे, त्यातील अंश हा नागपूर येथे सुद्धा दिसून आलाय. महानगरपालिका व जिल्हाधिकारी कार्यालय एकत्रित बसून ही खोटी कागदपत्र कोणी दिली आहेत याचा अभ्यास केला जातोय. येत्या 15 दिवसात ही खोटी कारवाई कोणी केली आहे या विरोधात गुन्हा दाखल होणार आहे. MD या अंमली पदार्थाची विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या आधारे तहसील पोलीस पथकाने सापळा रचला. त्यावेळी या तरुणाची हालचाल पोलिसांना संशयास्पद वाटली. पोलिसांच्या पथकाने त्या व्यक्तीला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी केली असता विक्री करणाऱ्या शकील अहमद अब्दुल खलील शेख याला तहसील पोलिसांनी अटक केली आहे.
बिहारचे उद्योगमंत्री नितीश मिश्रा यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले असून दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आलाय.